मंडळी नमस्कार. माजलगाव मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार मंजूरभाई शेख यांची किल्ले धारूर शहरामध्ये रॅली पार पडली आणि त्यांचं विजन काय आहे, कशा प्रकारे त्यांचं अ, जाहीरनामा आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. भाई, प्रथम एस पी मराठीत आपले स्वागत.
धन्यवाद.
अ, या माजलगाव मतदारसंघामध्ये कुठलं विजन घेऊन आपण आज प्रचार रॅलीमध्ये का- काढले आहे आणि कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल?
आज धारूर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या नात्याने रॅली काढली. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागातील नागरिकांनी के दिला. माजलगाव मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्व महत्त्वाचा सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे की जे की स्थानिक आमदारांनी आजपर्यंत सोडलेला नाही. धारूर शहराच्या घाटाचा प्रश्न आहे, जे की आज बी तिथे ॲक्सिडेंट होतात. पाच वर्ष झाले आमदार साहेबांनी नुसतं आश्वासन दिले, परंतु त्या घाटाच्या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं. याची मिटिंग लावतो, त्याची मिटिंग लावतो म्हणून या खात्याकडे काम आहे, त्या खात्याकडे काम म्हणून त्यांनी लांबालांबी केली. माजलगाव शहराचा मी नगराध्यक्ष असताना शहरात केलेले विकासाचे कामे म्हणजे घरकुल, जवळपास अकराशे घरकुल मी सर्व समाजाला दिले. माजलगाव शहरातील सर्व समाजाला जागा दिल्यात. बुद्धविहार असो, आर्यवैश्य समाज असो, मजलिस उलेमा असो व मराठा भवनला जागा दिली. माजलगाव शहरामध्ये नगरपालिकेची बिल्डिंग चौदा वर्षापासून अपूर्ण होती, ती पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. म्हणून माजलगाव मतदारसंघाची मला विकास करायचा आहे आणि माजलगाव मतदारसंघातील सर्व जनतेने मला जर संधी दिली तर माजलगाव शहरामध्ये जे रस्ते मी एकशे पासष्ट केलेत ते आज बी बघा तुम्ही माजलगाव जे मला संधी भेटली त्या संधीचं सोनं केलेलं आहे. माजलगाव शहर, धारूर शहर असो, वडवणी शहर असो, ग्रामीण भाग असो, आज ही ज्या ग्रामीण भागामध्ये रस्त्याची अवस्था कशी आहे, आमदार साहेबांनी टेक्स्टाईल पार्क आणला होता चाटगावला, ते बी अपुरा आहे. आज सुशिक्षित बेकार रोजगार म्हणजे इतके बेकार आहेत की त्यांना हाताला काम नाही. इथला बी एम I D सीचा प्रश्न धारूरच्या आजही रेंगाळत आहे. तरी माझी सर्व धारूर तालुक्यातील जनतेला व माजलगाव मतदारसंघातील जनतेला नम्र विनंती की येणाऱ्या वीस तारखेला गॅस या सिलेंडरवर आपण मतदान करताल व मला आशीर्वाद देताल.
या माजलगाव मतदारसंघातून इतर भरपूर उमेदवार आज निवडणूक रिंगणामध्ये आहेत, तर कोणाशी आपली अ, लढत होईल, काय वाटतं आपल्याला?
माझी लढत मी मी लढतो म्हणजे मी जिंकायसाठी लढतो. कोण माझ्यासमोर आहे आणि मी केलेले काम माजलगाव शहरातील सर्व नागरिकांना माहीत आहे की मला जे नगराध्यक्षाचा कार्यकाळ भेटला होता त्या फक्त विकास, मी समोर कोण आहे फक्त मी जिंकायसाठी लढणार आहे आणि विकासाचं काम माजलगाव मतदारसंघात आणणार आहे.
किल्ले धारूरकर जे आहेत त्यांचे कुठले मुख्य प्रश्न आपल्या समोर त्यांनी मांडले आहेत?
किल्ले धारूरमध्ये महत्त्वाचा घाटाचा प्रश्न आहे.
पाणी पुरवठ्याची योजना आजही धारूर शहराला जवळपास पंधरा पंधरा दिवस पाणी भेटत नाही, जे की या उपळीच्या धरणाहून येणार होती ते बी प्रश्न नाही. पेपरला वाचू वाचू तर तुम्ही पत्रकार कंटाळा आला असेल की इतकं बजेट आलं तितकं बजेट आलं, परंतु धारूर शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न अद्यापही सोडलेला नाही. माजलगाव शहरामध्ये मी पाणी पुरवठ्याला दोन कोटी रुपये टाकले होते, परंतु माझा प्रशासकीय काळ संपल्यानंतर तिथल्या स्थानिक आमदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आजही धारूरची परिस्थिती तशीच आहे.
अ, एकूण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे अ, कार्यकर्ते माजलगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहेत. किती मताधिक्य मिळेल आणि किती अपेक्षा आहे आपल्याला मताची मतदारसंघात?
मताधिक्य जास्तीत जास्त मिळेल आणि निवडून येण्याचं विजन आमच्या समोर आहे आणि निश्चितच माजलगाव मतदारसंघातील जनता आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
अ, हे होते आपल्यासोबत अ, वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय मंजूरभाई शेख. अ, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रशांत उगळे यांच्या आपण या ठिकाणी अ, भावना अ, जाणून घेत आहोत. अ, आज निवडणूक अंतिम टप्प्यात आहे, आपण प्रचार रॅली काढली धारूर शहरामध्ये, कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि काय भावना आहेत आपल्या मंजूरभाईबद्दल, काय सांगाल?
निवडणुकीच्या अनुषंगाने वीस तारखेला मतदान आलेलं आहे. या मतदानाच्या अगोदर आपण मतदारामध्ये एक जनजागृती निर्माण केली पाहिजे या उद्देशाने आज धारूर शहरामध्ये आणि धारूरच्या ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं शेख मंजूरभाई यांना पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आज धारूर शहरामध्ये येऊन मंजूरभाईच्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तर येणाऱ्या काळामध्ये देखील इथून मागे जे आपल्याला पस्तीस वर्षे जनसेवेचे सांगत आहेत उमेदवार, प्रस्थापित उमेदवार गेले अनेक वर्षभरापासून आपल्याला या ठिकाणी भूलतापा देत आहेत आणि या भूलतापांना बळी न पडता आम्ही मतदारांना एवढंच सांगत आहोत की vanchit bahujan aghadi हा उपेक्षित वंचित समूहाला न्याय देणारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहावे हे आम्ही सर्व मतदारांना मतदाराकडे विनंती करत आहोत. आपला जो आमदार आहे, आमदार गेली पस्तीस वर्षापासून मी या लोकांची सेवा करतो म्हणत आहे, परंतु मित्रांनो हा मत हा आमदार तिथल्या स्थानिक लोकांची सेवा न करता केवळ आणि केवळ आपल्या कुटुंबा कुटुंबासाठी मेवा खाण्याची या ठिकाणी त्यांचे चाललेलं आहे. कधी वडील, कधी वडील झाल्यानंतर कधी मुलगा, मुलगा झाल्यानंतर नातू, या प्रस्थापिताला छेद देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठी पाठीमागे राहून येणाऱ्या काळामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात हा विस्थापितांचा लढा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर उभा करत आहे आणि या लढ्या विस्थापितांच्या लढ्यामध्ये सर्व मतदारांनी मतदानरूपी शेख मंजूरभाई यांना मतदान देऊन या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करावा असंच या ठिकाणी या रॅलीमध्ये सर्व मतदारांना आम्ही संबोधित केलेलं आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला मग शेख मंजूरभाई यांच्या गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मोठ्या मताने या ठिकाणी मंजूरभाईला आशीर्वाद द्यावे हीच विनंती आम्ही.